अशी आपली खुसखुशीत कोथिंबीर वडी आहे. नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा मेनू आहे कोथिंबीर वडी. ही आपल्याला सगळ्यांनाच खायला खूप आवडते आणि सणाच्या दिवशीसुद्धा आपण ताटात जेवायला साईड म्हणून साईडचं खायला म्हणून एक चवीचं जसं लोणचं वगैरे करतो तसं ही कोथिंबीर वडी पण आपण सणाच्या दिवशी करतोच. तर आता हे त्यासाठी ही कोथिंबीर धुवून निथळून पाणी काढून पेपरवर पसरून जरा कोरडी करून घेतली आहे. कोथिंबीर वडी करताना कोथिंबीरीमध्ये सुद्धा शक्यतो पाणी नकोच अजिबात, अशी धुवून पेपरवर पसरून घ्यायची, चिरून धुवून. आणि आता आपण ही बाऊलमध्ये ही कोथिंबीर काढून घेऊ. आता यात आपल्याला आधी कोथिंबीर घ्यायची असते वडी करताना आणि मग त्यात आपण हे बेसन पीठ, वाटीभर बेसन पीठ आहे, हे बेसन पीठ घालू आणि दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ घालू, तिखट घालू, हळद घालू, हिंग घालू आणि जिरे पूड घालू आणि थोडे अख्खे जिरे पण घालू आपण चमचाभर. आता यात आपल्याला तेल पण घालायचं आहे. आपण थोडंसं इथे स जागा करू तेल आत आतपर्यंत जायला, नंतर आपण मिक्स करणारच आहे. दोन तीन टीस्पून तेल घातलंय. आता आपण हे आधी साधं मिक्स करून घेऊ. आता कोथिंबीरीत जेवढं पीठ बसेल तेवढंच आपल्याला घालायचं आहे, लागलं तर अजून पण पीठ घालायचं आहे आपल्याला, जास्त घालायचं नाही. कोथिंबीर वडीत कोथिंबीर जास्त असली की छान लागतं पिठापेक्षा. आता थोडं थोडं पाणी घालू आपण अगदी. आणि लागलं तर पीठ घालायचं. आता थोडं पीठ घालू आपण, बेसन पीठ घालते मी.
मिक्स करू चांगलं. लागेल तसं पीठ घालायचं आपण. आता हा आपला गोळा मळून झालाय, यात आपण आता मीठ घालू, चवीप्रमाणे मीठ, आणि पुन्हा मळून घेऊ. मीठ मुद्दामच उशिरा घातलं, मिठामुळे पाणी सुटतं, आपल्याला कोरडा हवा आहे गोळा, जास्त ओलसर नकोय, सैल व्हायला नकोय गोळा, कारण आपल्याला त्यात वाफवायचा आहे तो. जरा कोरडा घट्टसर ठेवल्याने कोथिंबीरीच्या वड्या खुसखुशीत होतील. आता आपण याचे गोळे करून घेऊ. यात आपण आता तीळ पण घालू आणि परत एकदा मिक्स करून घेऊ. आता आपण याचे लांबट गोळे करू. हे मी ताटलीला तेल ग्रीस करून घेतलंय, तेल लावून घेतलंय, हाताला पण तेल लावून घेते. आपण आता हे असे गोळे करून घेतले लांबट आणि हे ग्रीस केलेल्या तेल लावलेल्या ताटलीत ठेवले प्लेटमध्ये. हा दुसरा गोळा. इकडे आपण स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं, ते चांगलं उकळलंय. आता ही जी प्लेट आहे, आपण गोळे ठेवले त्या प्लेटमध्ये, ही प्लेट आपण आता स्टीमरमध्ये ठेवू आणि झाकण लावून घेऊ. झाकण ठेवू आणि वीस मिनिटं आपण आता वाफवून घेऊ. हे आपलं आता छान शिजलंय गोळा आपला छान उकडून घेतलाय. आता आपण याचे वड्या करू, छोटे छोटे तुकडे करू. हे तुकडे करायचे पण हे गार झाल्यावर करायचे. हे मी गार झाल्यावर केल्यामुळे काय झालंय, असे सलग होतात, नाहीतर मग फुटतात तुकडे, तुकडे होतात त्याचे, सलग होत नाही वडी. आता हे गार झाल्यावर केल्यामुळे सलग झालेत. अशी सलग वडी होते. आता आपण फ्राय करायला घेऊ, तळायला घेऊ. आपण कढईत तेल गरम करायला घेतलंय आणि त्यासाठी आपण थोडं टाकून पण पाहिलंय, त्यात पिठाचा तुकडा, छोटासा कण तळ गरम झालाय की नाही पाहायला. तेल गरम होईपर्यंत आपण ह्या वड्या ह्या तिळात आपण डीप करून घेऊ, तिळाचं कोट करून घेऊ या वडीला आपण.
अशा प्रकारे आपण तिळाचं कोट करून घेऊ. तोपर्यंत तेल तापतंय आपलं. या सगळ्या वड्यांना आपण तिळाचं कोट करून घेऊ, म्हणजे तिळामुळे आणखीन छान टेस्ट येते. आता तिळाचं कोट केल्यावर आपण तळायला घेऊ. आपण थोडं मंद आचेवर तळू आपण, म्हणजे छान खुसखुशीत होतील. एकदम बारीक गॅस ठेवायचा. उलटवून घेऊ आपण. सगळ्यांचा आवडता असा पदार्थ आहे नाश्त्याचा. तुम्ही नाश्त्याला पण करू शकता किंवा सणाच्या दिवशी जेवताना एक स्नॅक्स म्हणून तुम्ही करू शकता. यात कोथिंबीर खूप असल्याने आपल्याला पौष्टिकता पण आहे यामध्ये. सगळेच आवडीने खातात, खूप छान लागतो. आपण एकदम बारीक गॅसवरच तळायचंय. छान खरपूस ब्राऊन होईपर्यंत तळायची आहे वडी.
गोड काही असलं जेवणात की असं तिखट पण काहीतरी असलं की छान वाटतं, जेवायला छान बरं असतं तिखट पण काहीतरी असलं की. आता आपण ह्या दुसऱ्या पण घाणा ठेवलाय, पहिल्या झाल्या तळून, ह्या पण आपल्या आता होत आल्यात. अशा आपल्या आता ह्या तळून झाल्यात. आपण गॅस बंद करू आणि सर्व करायला घेऊ. या आपल्या चमचमीत खुसखुशीत क्रिस्पी अशा कोथिंबीरीच्या वड्या तयार आहेत, रेडी आहेत. यावर आपण हे जे कढईतलं तिळाचं तेल आहे हेच आपण आता यावर सर्व करायला पण घेऊ. खाताना खूप छान टेस्ट येईल. हे आपल्या खुसखुशीत कोथिंबीरीच्या वड्या खायला रेडी आहेत. माझ्या अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.